शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उमदी पोलीस ठाण्याचा चेहरामोहरा बदलणारे श्री संदीप कांबळे यांचे कौतुक. गुन्हेगारीवर कडक कारवाईमुळे नागरिकात विश्वासाचे वातावरण. सरकारी कर्मचाऱ्यांचे जाहीर कौतुक करणे हे आपल्या समाजात क्वचितच घडते आणि बऱ्याच वेळा त्यानंतर मिळणाऱ्या अनुभवांमुळे त्याचे फलित निराशाजनक ठरते. मात्र उमदी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री संदीप कांबळे यांनी आपल्या कार्यपद्धतीने हे सगळं समीकरणच बदलून टाकलं आहे. उमदीसारख्या अतिशय गुन्हेगारीकडून ग्रस्त असलेल्या ठिकाणी कार्यभार स्वीकारल्यापासून तेथील कायदा व सुव्यवस्था या दोहोत लक्षणीय सकारात्मक बदल घडवून आणला आहे. याबद्दल जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अध्यक्ष श्री सुनील पवार यांनी त्यांचे आणि त्यांच्या टीमचे जाहीर कौतुक करत म्हटले की, वाईट काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर टीका करणे जितके आवश्यक आहे तितकेच चांगले काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची प्रशंसा करणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. यामुळे त्यांना प्रेरणा मिळते आणि इतरांसमोरही एक आदर्श ठेवला जातो. श्री कांबळे यांची जलद कार्यशैली, पारदर्शक व नेटकी प्रशासन पद्धती तसेच स्थानिक गुन्हेगारांवर घेतलेली कडक कारवाई यामुळे उमदी पोलीस ठाण्याचा आधीचा ढिसाळ व अनियमित असा लौकिक आता बदलून शिस्तबद्ध आणि सक्रिय असा होऊ लागला आहे. पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हेगारी प्रकरणामध्ये झालेली प्रगती, गुन्हेगारांची दहशत कमी होणे व कायद्याचा प्रभाव नागरिकांवर अधिक ठसठशीतपणे बसणे यामुळे पोलिसांबद्दलचा लोकांचा हरवलेला विश्वास पुन्हा मिळवण्यास मदत झाली आहे. या सकारात्मक बदलामुळे डीवायएसपी श्री सुनील साळुंके व एस पी श्री संदीप घुगे यांचाही मोलाचा वाटा असून त्यांनी श्री कांबळे यांना आवश्यक त्या सर्व स्वातंत्र्यासह पाठिंबा दिला. यात त्यांच्या सहकार्यामुळे हे यश शक्य झाले असे मतही श्री पवार यांनी व्यक्त केले. उमदी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात मागील काही महिन्यांमध्ये गुन्हे उघडकीस येण्याचे प्रमाण वाढले आहे. गुन्हेगारांचा ओव्हर कॉन्फिडन्स कमी होतोय आणि कायद्याची भीती निर्माण होते, हेच या यशाचे मुख्य संकेत आहेत. श्री कांबळे व त्यांच्या सहकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत त्यांच्या प्रामाणिक आणि निपक्ष सेवेस अधिक बळ मिळावे अशी अपेक्षा जत तालुक्यातून व्यक्त होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.